जय शिवराय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना अद्यापही नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचे हे पैसे भेटले नाहीत. KYC successful आहे तरीसुद्धा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना अजून 30 ते 40% लाडक्या बहिणी आहेत त्यांना नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचे पैसे भेटले नाहीत. आता त्यासाठी काय करावं लागेल, कशामुळे भेटलं नाही याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत आणि वितरण कधी चालू होणार आहे हे सुद्धा माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सर्वप्रथम आमच्या चॅनेलला पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब हे लाल कलरचं बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की महत्त्वपूर्ण अपडेट, एकदम खरोखरी अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत असतो. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया. ज्या लाडक्या बहिणींना अद्यापही नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा का हप्ता भेटला नाही, त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही KYC न करणे. तुम्ही जर KYC केली नसेल तर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही आहे. दुसरं कारण आहे तुम्ही KYC करताना केलेली चूक. KYC करताना जे ऑप्शन सिलेक्ट केले तिथं चुकीचं ऑप्शन सिलेक्ट केल्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. तर ऑप्शन नोव्हेंबरच्या KYCमध्ये तुम्हाला होय होय ऑप्शन सिलेक्ट करायचे होते, तिथं बऱ्याच माता भगिनींनी नाही होय नाही होय असे दोन वेगवेगळे ऑप्शन सिलेक्ट केल्यामुळे त्यांची KYC reject झाली. KYC reject झाल्यामुळे त्यांना नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. नंतर डिसेंबरमध्ये एक एडिटची KYC आली होती, तिथं पण बऱ्याच लाडक्या बहिणी पहिली KYC कशी केली, होय होय अशी KYC केली होती, तशीच पुन्हा रिसबमिट तशीच KYC केली, परंतु तिथंच त्यांची मोठी चूक झाली. तिथं नाही नाही हा पर्याय सिलेक्ट करून KYC submit करायची होती, त्यामुळे त्यांचा गोंधळ झाला. गोंधळ झाल्यामुळे त्यांची KYC चुकली आणि KYC चुकल्यामुळे त्यांना नोव्हेंबर तसेच डिसेंबरचा हप्ता जमा झाला नाही. आता महिलांची एकच अपेक्षा आहे की KYC करण्याची पुन्हा संधी सरकारने द्यावी. सरकारला ही विनंती आहे. बऱ्याच अशा 30-40 लाख माता भगिनी आहेत त्यांच्याकडून KYC चुकल्यामुळे त्यांना नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचे हे पैसे जमा झाला नाही. त्यांना एकदा शेवटची संधी देण्याची आम्ही पण विनंती सरकारला करत आहोत. लवकरच ज्यांची KYC चुकली किंवा ज्यांची KYC राहिली त्यांना लवकरच एडिटचं ऑप्शन येईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता राहिला प्रश्न, तुम्ही KYC बरोबर केली आहे तरीसुद्धा पैसे का जमा झाला नाही? अजून वितरण बऱ्याच राहिले आहे, बऱ्याच ठिकाणी वितरण राहिलेलं, म्हणजे एका दिवसात वितरण होत नसतं, वितरणाला 3 ते 4 दिवस लागते. परंतु सध्या इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे वितरण हे एका दिवसात गुंडाळलं गेलं. परंतु आज 16, 17, 18, 19 या 3 दिवसात कधीही वितरण चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुमची KYC बरोबर असेल तर 100% तुम्हाला नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता पडून जाईल. फक्त KYC चुकली असेल, जोपर्यंत तुम्ही KYC edit करत नाही तोपर्यंत तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जोपर्यंत KYCचं अप्रूव्ह होत नाही तोपर्यंत तुम्हाला इथून पुढे कोणताही पैसे भेटणार नाही. KYCचं एडिटचं ऑप्शन लवकरच येईल. असे महत्त्वपूर्ण अपडेट आपण देत असतो, त्यामुळे या चॅनलला पण सबस्क्राईब करण्याची एक विनंती आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.